जुळून येती लग्नगाठ भाग सतरा. ती एकदम शॉक झाली. बोल ना साऊ, तू होशील ती लकी मुलगी. अंकित म्हणाला. अंकित, हा काय वेडेपणा आहे? हे शक्य नाही, माहीत आहे ना तुला? ती चिडून म्हणाली. का का नाही शक्य साऊ? आत्ताच तू म्हणलीस ना की मी इतका चांगला आहे की कुणीही मुलगी मला आवडेल तर ती खूप लकी असेल. मग आत्ता काय झाले? त्याने हलकेच तिचा हात धरला. तसे दुसऱ्याच क्षणी तिने तो झटकला. सायली बोलली, तू मूर्खासारखे बोलत आहेस. आपल्यात असे नाते कधीच तयार होऊ शकत नाही. अंकित बोलला, मला कारण हवे आहे. सायली बोलली, कारण मी तुला माझा फक्त चांगला मित्र मानतो. अंकित बोलला, मग आता दुसऱ्या पद्धतीनेही विचार करून तरी बघ ना. सायली बोलली, स्टॉप it अंकित, हा खेळ काय आहे? असा नाही तसा विचार कर. अंकित बोलला, अगं पण हरकत काय आहे? सायली बोलली, ओ गॉड अंकित, तू का हट्टीपणा करत आहेस? तिने डोक्याला हातच लावला. अंकित बोलला, हट्टीपणा मी नाही, तू करत आहेस. माझ्या प्रपोजलला विचार तरी कर ना. सायली बोलली, तुझे डोके वगैरे फिरले की काय? तुला सगळं सत्य माहीत असूनही तू मला तुझा विचार करायला सांगूच कसे शकतोस? अंकित बोलला, काय सत्य? हेच की तुझा साखरपुडा झाला आहे की ते सत्य की तुझे लग्न मोडलेले आहे? मला चालेल, मला तुझ्या पास्टशी काही घेणं देणं नाही. सायली बोलली, पण मला आहे ना, कारण अजून त्या पास्टमध्ये आहेत. अंकित बोलला, हो असू दे ना, तो पास्टमध्ये आहे, वर्तमान तर नाही ना. तूच तर म्हणलीस की तुमच्यात कुठलेही नाते होणार नाही. सायली बोलली, पण म्हणून मी त्यांना विसरू शकत नाही ना अंकित. ती रडवलेली झाली होती. अंकित बोलला, नको विसरू, चालेल मला, फक्त माझ्याशी लग्न कर. सायली बोलली, बंद कर हे सगळं अंकित, नाही करू शकत मी त्याच्याशिवाय दुसऱ्या कुणाचाही विचार. तिच्या डोळ्यातून घडाघडा पाणी येत होते. अंकित बोलला, मग काय आयुष्यभर अशीच त्याची मीरा बनून राहणार आहेस की काय? सायली बोलली, हो राहील, पण दुसऱ्या कुणाला ते स्थान नाही देऊ शकणार. माझे खूप प्रेम आहे त्याच्यावर अंकित, खूप खूप जास्त. ती ढसाढसा रडत तेथेच खाली बेंचवर बसली. तो शांत झाला आणि तिच्या बाजूला बसला. अंकित बोलला, हेच तर ऐकायचं होतं मला साऊ. म्हणजे बघ, मी तुझा इतका चांगला मित्र आहे, तरीही तू माझ्याबद्दल सुद्धा तसा विचार काय कल्पना पण करू शकत नाहीस. इतके प्रेम आहे तुझे अर्जुनवर, मग का स्वतःला चढवलं आहेस तू? जा आणि कबूल कर आपले प्रेम. नाही ग मिळत प्रत्येकाला खरे प्रेम. बोलताना त्याला किती वेदना होत होत्या हे फक्त त्याचे त्यालाच कळत होते. ती आश्चर्याने त्याच्याकडे बघत राहिली. सायली बोलली, अंकित म्हणजे तू ते मगाशी बोलत होतास ते? ते अंकित बोलला, खोटे होते यार, मजा करत होतो तुझी. तुला सारसा दाखवण्यासाठी की तू अर्जुनवर किती प्रेम करतेस.
सायली बोलली. बापरे अंकू, किती घाबरवलंस मला, कुचला कुठला. ती त्याला हातावर फटके मारू लागली. अंकित बोलला, ए अगं जा, फटके दे तुझ्या नवऱ्याला, मला कशाला मारती, मला नाही मारायचं. अंकित हसत म्हणाला. तसे तीही हसली आणि रिलॅक्स झाली. तिचे लक्ष नव्हते पण तो तिच्याकडे एकटक बघत होता. हृदय नुसतं जळत होते त्याचे वेदनेने, पण तिच्या चेहऱ्यावर आलेले गोड हसू बघून त्या वेदनेवर हलकासा का होईना पडदा पडला. तिच्या सुखातच त्याचे सुख होते. डोळ्याच्या आत लपलेले पाणी त्याने तिचे लक्ष नाही बघून दुसरीकडे चेहरा करून पुसून टाकला. दुसऱ्या दिवशी रविवार होता आणि दसराही. ती सकाळी उठली ते अर्जुनचा मॅसेज आधीच आलेला होता. आज प्लीज घरी येशील का? थोडे लवकर ये. आज कामवाल्या मावशी सुट्टीवर आहेत. मला तुझ्या हातचा ब्रेकफास्ट आणि कॉफी हवी आहे. सकाळी अशा हक्काने त्याचा आलेला मॅसेज बघून तिला चेहराच प्रचंड खुललेला होता. त्याचा चेहरा आठवून लाजेने गाल झाले होते लाल. पटकन बेडवरून उठली आणि आवरायला लागली. आईबाबांचा फोन करून शुभेच्छा दिल्या. साऊ, आज सणाचे मोनिका पण नाही आहे तिथं. तू इकडे एकटीच आहे, काय करणार? बाबा बोलले. सायली बोलली, बाबा मी ते अं, ती बोलताना अडकली होती. बाबा बोलले, काय अं करती, असं का बोलत आहेस? बाबा मी मी ते अर्जुनकडे जाणार आहे. तिने बोलून घट्ट डोळे मिटून घेतले होते. तिकडून अचानक शांतता झाली. बाबा ऐकतानाच बोल तू. ते मी म्हणजे अर्जुनना बरे नव्हते म्हणून. बाबा, तिने बाबांना सगळं थोडक्यात सांगितलं. बाबा बोलले, हं, ठीक आहे, काळजी घे त्याची. एकटा आहे तिथे, त्याला गरज आहे तुझी. आज सणही आहे, काहीतरी गोड घेऊन जाऊया. सायली बोलली, बाबा तुम्ही चिडला नाहीत का माझ्यावर? माझ्यावर रागावला नाही का? तिने घाबरत विचारले. बाबा बोलले, नाही बेटा, अर्जुनला आमच्याकडूनही दसऱ्याच्या शुभेच्छा दे. चल ठेवतो मी फोन. तिला बरे वाटले बाबांशी बोलून. आता मन त्याच्याकडे ओढ घेत होते. आधी दोन तीन दिवस त्याच्यापासून पळत होती, पण आता कधी एकदा त्याला भेटते असे झालेले होते. आंघोळ आवरून तिने देवांची पूजा केली. देवांपुढं आपट्यांची पाने ठेवली. गाजर हलवा बनवून त्यांचा नैवेद्य दाखवला आणि मनोभावे नमस्कार केला. आता कपडे काय घालायचे हा गहन प्रश्न मॅडमसमोर उभा झालेला होता. आज अर्जुनच्या आवडीचा मरून रंगाचे कपडे तिने घालावे असे ठरवलेले होते. अख्खे कपाट तिने उचकले, पण त्या रंगाचे काही तिला मिळेना. ती खूप वैतागून गेली. शेवटी एका कप्प्यात तिला तिच्या आईने सहज एकदा दिलेली मरून रंगाची पेपर सिल्क साडी दिसली. मागच्या वेळी ती पुण्याला गेली होती तेव्हा ती नको नको म्हणत असताना कधी ऑफिसमध्ये ट्रेडिशनल लूक म्हणून काही घालायची वेळ आली तर असू दे म्हणून आईने जबरदस्तीने पॅक केली होती.
तिचे डोळे चमकले. मनातच आईला तिने करोडो धन्यवाद दिले आणि ती साडी घे नेसून तयार व्हायला लागली. थोड्याच वेळात ती अर्जुनच्या घरी पोचली. नुसताच आजारातून तो उठलेला होता. त्याने बाहेरचे काही खायला नको म्हणून स्वतः सगळे बनवणार होती. बेल वाजली तसे त्याने दार उघडले. समोर तिला बघून खूप आनंद झालेला होता. त्यात मॅडम साडी नेसून आल्या होत्या. त्यात भर म्हणून त्याचा वीक पॉईंट असलेले तिचे लांबसडक मोकळे केस, ओठांवर मॅचिंग लाईट शेडची लिपस्टिक, कपाळावर छोटीशी मरून टिकली, काळ्याभोर डोळ्यातले रेखीव काजळ. गजब दिसत होती ती अगदी. सकाळ सकाळी इतक्या सुंदर मूर्तीचे दर्शन झाले त्याची भाव नाही हरपले तरच नवलच. ती मात्र त्याच्यापासून नजर चोरत होती. गुड मॉर्निंग, तो गोड हसून म्हणाला. सायली बोलली, हम्म, गुड मॉर्निंग. मी मी आवरून घेते पटकन. ती त्याच्याकडे बघताच किचनमध्ये पळाली. तिचे त्याच्यापासून सारखे दूर पडणे बघून त्याला हसूच येत होतं. ती त्याच्यासाठी मिक्स व्हेज पराठे तयार करणार होती. तिने किचनमध्ये त्याची तयारी करून ठेवलेली होती. त्याला कॉफी करून घेतली आणि त्याच्याच बेडरूममध्ये नेली. तो नुसताच अंघोळ करून आलेला होता. टी शर्ट आणि शॉर्ट्स, क्लीन शेव, गळ्यात टॉवेल, कपाळावर आलेले ओले केस, चेहऱ्यावर तेज परत आलेले होते त्याच्या. कसले गोड दिसत आहात अर्जुन. त्याचा फ्रेश चेहरा बघून ती जागीच थांबली. ती एकटक त्याच्याकडे बघत होती. तो तिच्यासमोर येऊन थांबला तरीही तिला भानच नव्हते. वहिनी, जोरात आवाज आला तसे ती दचकली. समोर तो गोड हसून तिच्याकडे बघत होता आणि त्याच्या हातात मोबाईल होता ज्यावर व्हिडिओ कॉलवर जया आणि रियांश दिसत होते. ती जाम गडबडली. दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा वहिनी तुला, दोघे छान हसून म्हणाले. दोघांना इतक्या दिवसांनी बघून आणि अजूनही दोघे आपल्यावर किती प्रेम करतात हे जाणून तिला भरून आले होते. सायली बोलली, तुम्हालाही खूप शुभेच्छा जयू आणि रियू. सोन्यासारखे आहात असे कायम राहा. तिच्या डोळ्यातून घळाघळा ओघळत होते. तिला खूप रडू येत होतं. ए का रे कार्टून्स, रडवलंस का तिला? अर्जुनने अचानक तिच्या खांद्यांवर हात ठेवला आणि जवळ ओढले. ती बावरूनच गेली होती. अर्जुन, तिने पटकन त्याचा हात खांद्यांवरून काढून बाजूला झाले. भैया वहिनी दोघे एकत्र किती छान दिसत आहात ना, जयाही रडवलेली होत म्हणाली. जया बोलली, वहिनी तू ये ना ग यार घरी परत. का तुम्ही वेगळे राहता? भैयाने किती त्रास करून घेतला माहीत आहे का तुला? तो हसणे तर दूर, आमच्या कुणासोबतही बोलत सुद्धा नव्हता जास्त. आज किती दिवसांनी त्याच्या चेहऱ्यावर हसू बघितलेले आहे मी.
वहिनी प्लीज, तू त्याला सोडून जाऊ नकोस ना गं. तुला जसे हवे तसे आम्ही सगळे वागू. तुला जे हवे ते तू कर, पण प्लीज प्लीज तुम्ही दोघे पुन्हा एकत्र या ना वहिनी. रियांशही इमोशनल झालेला होता. जयाही तेच बोलत होती आणि अर्जुन एकटक तिच्याकडे बघत होता. तिला तर नुसते रडू येत होते. इतकी हतबलता तिने कधीच अनुभवलेली नव्हती. वहिनी, तू भैयाला सोडून जायचे कारण मावशी किंवा माझी आई तर नाही ना? रियांश म्हणाला. तसे तिने आश्चर्याने त्यांच्याकडे बघितलं. अर्जुन तिचे हावभाव फक्त टिपत होता. मी जाते, गॅस सुरू आहे. तिने तिथून पळच काढला. भैया ऐक ना, काहीतरी नक्कीच घडलेलं आहे. तुमचे लग्न मोडण्याचे कारण वहिनीने सांगितले ते नाही असं मला वाटतं. एकदा आई फोनवर मावशीशी बोलताना मी ओझरते ऐकले की आपण अतिच केले, नाहीतर आज अर्जुन सुखी असता. रियांश बोलला. जया बोलली, हो भैया, मलाही तेच वाटतं. मी आईला खूप वेळा विचारण्याचा प्रयत्न केला, पण ती काही सांगत नाही. पण आजी आजारी होती तेव्हा ती सतत तिच्यासोबत उशाशी होती. एकदा तिची औषधे आणायला मी बाहेर गेलेलो होतो. घरी आले तर आजी आईशी काहीतरी बोलत होती की प्रतिमा, अजूनही वेळ गेलेली नाही आहे. अर्जुनचे सुख सगळ्यात महत्त्वाचे आहे. मी आयुष्यात ज्या चुका केल्या त्या तू करू नकोस. आयुष्याच्या शेवट क्षणावर असताना मला हे उमगले, पण तू तसे करू नकोस. बाकी सगळ्या गोष्टी दुय्यमच आहेत. आपली हक्कांची माणसे महत्त्वाची असतात. त्यांचे सुख सगळ्यात महत्त्वाचं असतं. पण आई आजीला म्हणत होती की तुम्हाला माझी शपथ आहे की अर्जुनला तुम्ही काहीही सांगायचे नाही. जयाचे ऐकून शॉकच झाला अर्जुन. एक काम करा. अर्जुनने त्यांना काहीतरी सांगितले. तिने थोडा वेळ बोलले आणि त्यांनी कॉल क बंद केला. सायली किचनमध्ये काम करत होती. पराठे लाटून भाजत होती ती. तिच्या कामांमध्ये मग्न होती ती. अर्जुन मागे येऊन उभा राहिला तरी तिचे लक्ष नव्हते. केसांचा आंबाडा करून वर बांधलेले होते. साडी नेसल्यामुळं ती आज जरा जास्तच आकर्षक वाटत होती. पदर कमरेवर खोचून ती पराठा लाटत होती. तिच्या हालचालीमुळं हलवणारे तिच्या पाठीवरचे ब्लाउजांचे दोन गोंडे त्याला वेड लावत होते. खेचला गेला तो तिच्याकडे. तिने पराठा लाटला आणि तव्यावर टाकला. डोळ्यांवर येणारे केस बाजूला करणार तोच तिचा हात त्याने मागे धरला. ती स्तब्ध झाली. त्याला एकदम बाजूला उभा बघून सायली बोलली, काही हवे आहे का? नजर चोरून घेतली त्याच्यापासून. अर्जुन बोलला, त्याने तिच्याकडे एकटक बघत तिच्या बांधलेल्या केसांची पिन काढली. तसे तिचे लांबसडक केस मोकळे तिच्या पाठीवर रुळू लागले होते. ती प्रचंड शहारलेली होती. स्वतःला तर बंधने घातलीच आहेस, निदान या सुंदर केसांना तरी ही बंधने घालू नकोस ना. त्याच्या चेहऱ्याचे न शब्दांचे शहारे तिला काही सुचू देईना. मस्त डार्क ब्ल्यू टी शर्ट आणि ब्लॅक जीन्स. परफ्यूमचा जबरदस्त वेड लागणारा वास. त्यांच्याकडे बघावेही वाटत होते, पण त्यांच्या नजरेत अडकण्याची भीतीही वाटत होती. तिने पटकन तव्यावरचा पराठा काढला आणि गॅस बंद केला. तितक्यातच त्याने तिला मागून मिठीत घेतले. तिच्या कमरेवर झालेल्या स्पर्शाने ती आधी दचकलीच, पण त्याच्या नेहमीच्या स्पर्शाने ती मोहरून गेली होती. अर्जुन बोलला, साऊ, किती छान वाटतं असेल ना तुला या घरात किचनमध्ये काम करताना बघून. त्याने मागून हलकेच तिच्या गालांवर घासला. तिचा परत श्वास लटकला. तिने आपली साडी मुठीत घट्ट आवळली. दसऱ्याच्या खूप शुभेच्छा माझ्या सोन्यासारख्या साऊला. त्याने आपली हनुवटी तिच्या खांद्यांवर ठेवली. तिला तिच्या जवळ येण्याने काही सुचेनासे बंदच झाले होते. नुसता अंगभर हवाहवासा वाटणारा शहारा. सायली बोलली, तू तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा अर्जुन. ती कसेबसे म्हणाली. अर्जुन बोलला, साऊ तुला आठवते का गं, आपण दोघांनी ठरवलेले होते की एव्हरी वीकेंड एक वेळ तरी मी स्वतः कुक करून तुला एखादी डिश खायला घालेल. तो तिच्या कानाशी कुजबुजला. सायली बोलली, हम्म, आणि तुम्ही मला धमकी दिली होती की ती डिश कशीही झाली तरी मी छान झाली आहे असेच म्हणायचे, नाहीतर. ती बोलता बोलता एकदम गप्पच झाली. अर्जुन बोलला, नाहीतर काय? बोल ना. त्याने मागून तिच्या हातांवर आपले हात रोखले. सायली बोलली, अर्जुन सोडा, असे धरू नका ना. अर्जुन बोलला, अजिबात नाही. हात अजून घट्ट केले तिच्या हातांवर. तिचे गोड अर्जव आणि त्याचा ठाम नकार. अर्जुन बोलला, आधी सांग तू छान झाली आहे ना डिश, असे नाही म्हणलीस तर काय? तो हळू आवाजात म्हणाला. सायली बोलली, तर? अर्जुन बोलला, ह तर. ती ते आठवून गोड लाजली, कारण त्यावेळी त्याने तिला सांगितले होते की जर त्याने केलेली डिश चांगली झाली नाही असे ती म्हणाली तर तो तिला त्या दिवशी पाहिजे तितका वेळ किस करू शकतो. अर्जुन बोलला, सांग ना साऊ, नाहीतर. तो पण तिला चिडवत होता. सायली बोलली, मी नाही सांगणार जा. तिने लाजून मान फिरवून त्याच्या छातीवर आपला चेहरा लपवला. तो गालात हसला आणि त्याने आपली मिठी घट्ट केली. थोड्या वेळाने त्याने तिला बाजूला करून तिचा चेहरा आपल्या ओंजळीमध्ये घेतला आणि एकटक तिच्या डोळ्यात बघत होता. सायली बोलली, हं अर्जुन, मला निघाले पाहिजे. ती खाली मान घालून म्हणाली. अर्जुन बोलला, नको ना साऊ, जाऊ आज. ती अगतिकतेने म्हणाली. सायली बोलली, मी येथे असे थांबणे योग्य नाही अर्जुन. आपले असे जवळ येणे योग्य नाही. माझ्या आईबाबांना कळाले तर? मी मला मी कसे त्यांना सामोरे जाऊ मलाच कळत नाही आहे. भयानक अस्वस्थ झालेली होती ती.
आईबाबांचा विचार करून अर्जुन बोलला, साऊ मी आईबाबांशी बोलतो ना, लग्न करूया ना आपण. तेव्हा पाहिलेले सुंदर स्वप्न आता साकार करूया ना साहू. त्याने तिचे दोन्ही हात आपल्या हातात घेतले. खूप जास्त हळव्या झालेला होता तो आणि तीच अवस्था तिचीही झालेली होती. काय सांगू, कसे सांगू, काय बोलू तिला काही कळत नव्हतं. माझी या मनाला व्यक्त होण्याची भीती, सायली बोलली. तिचे डोळे भरून आलेले. अर्जुन नको ना, भरीस घालू नकोस ना, असा मोह चांगला नाही, मला जाऊ दे घरी, ती आसवे काढत खाली मान घालून म्हणाली. अर्जुन बोलला, का साऊ, का ते काय आहे सांग ना, का पळत आहेस तू माझ्यापासून? सायली बोलली, कारण तुम्ही जे स्वप्न परत रंगवत आहात ना ते प्रत्यक्षात साकार होणे शक्य नाही आहे. त्यामुळे प्लीज तुम्ही अशा काही अपेक्षा माझ्याकडून ठेवू नका. तुम्हाला परत परत अपेक्षाभंगांचा त्रास होईल आणि यापुढं हा विषय माझ्यासमोर परत काढू नका. तिने ठाम होऊन आपले डोळे पुसले आणि तिथून जाऊ लागली. त्याने तिचा हात मागून जोरात ओढला आणि तिला खांद्याला धरून तेथेच भिंतीला टेकवले. ती दचकली आणि घाबरली सुद्धा. अर्जुन बोलला, काय सारखे सारखे नाही नाही करत आहेस? नकार काय आहे? तुझ्या डोळ्यात स्पष्ट होकार दिसत आहे. तू का नाही म्हणत आहेस साऊ? सांग ना तू एकदा. तू फक्त मला टाळू शकतेस, पण स्वतःच्या मनातून काढू शकत नाहीस. दिसत नाही का तुला की तू आणि मी एकमेकांसाठी किती पूरक आहोत? तुझ्या आयुष्यात मी सोडून दुसरे कुणीही नाही. तुला माझ्याबद्दल काहीतरी वाटते हेच तू कबूल केलंस ना, मग का आता माघार घेत आहेस? त्याने तिचे खांदे खूप जोरात दाबले होते. सायली बोलली, अ अर्जुन स सोडा ना, दुखतंय मला, प्लीज. अर्जुन बोलला. त्याने आपले हात तिच्या खांद्यांवरून काढले आणि झटकन तिच्या ओठांवर आपले बोट ठेवले. ती स्तब्ध झाली. त्यांच्या बोटांच्या ओठांवर स्पर्श होताच त्याला ते जाणवले तसे त्याने हळूच बोट काढून घेतले. अर्जुन बोलला, सॉरी, मी असा नाही, तुलाही माहीत आहे. मग तू का मला असे बनवायला भाग पाडत आहेस दरवेळी? किती म्हणजे किती माझ्या संयमाची परीक्षा घेणार आहेस ग तू? तिच्या कपाळेला आपले कपाळ लावत तो हतबल होत म्हणाला. तिला तर नुसते हुन हुंदके येत होते. सगळे विसरून झोकून द्यावे वाटत होते स्वतःला त्याच्या मिठीत. खूप कष्टाने स्वतःला तिने रोखलेले होते. सायली बोलली, अर्जुन. अर्जुन बोलला, बास, आता एकही शब्द नाही साऊ. मी बोलणार आणि तू ऐकणार आहेस, तो हळूवार आवाजात म्हणाला. तसे ती काहीच न बोलता तशीच उभी राहिली. बोला, तुम्हाला काय बोलायचे आहे? तुला पहिल्यांदा बघितले, तुझ्याशी बोललो आणि तू आवडूनच गेली. तुझ्या सहवासात खूप छान वाटत होते ग मला. तुझे वागणे, बोलणे, दिसणे, तडफदारपणा, हळवेपणा सगळंच मनात हळूवार घर करत गेले.
तुझ्यात जास्त जास्त गुंतत गेलो मी. तुझ्याशिवाय काही सुचत नव्हते. साखरपुडा झाल्यावर तुला सोडून न्यूयॉर्कला जायचे ठरवले आणि त्या क्षणी मला जाणवले की मी खूप जास्त प्रेमात पडलेला आहे तुझ्या. तो तिच्या डोळ्यात एकटक एकटक बघत होता. अर्जुन बोलला. तिचे डोळे काठोकाठ भरलेले होते. कबूल नाही केले तुझ्यासमोर कधीच, कारण तो लग्नाआधी तुला सरप्राईज देऊन सांगायचे होते. खूप छान सरप्राईज द्यायचं होतं तुला. तुझ्या चेहऱ्यावरचा आनंद त्या व्हिडिओ कॉलमधून नाही तर प्रत्यक्षात माझ्या डोळ्यांनी अनुभवायचा होता मला. सायली बोलली. तेव्हा हे सरप्राईज देणार होता तुम्ही? ती हुंदका देत म्हणाली. अर्जुन बोलला, हम्म, पण मी आलो आणि सगळे संपले होते. असो, मला ते आता पुन्हा उघडायचे नाही आहे. साऊ, माझे तुझ्यावर आज खूप सुद्धा खूप प्रेम आहे. तू जरी नाते तोडून गेलीस असलीस ना तरी माझ्या मनात ते अजूनसुद्धा तसेच जिवंत आहे. तू असताना आयुष्य किती सुंदर वाटते हे तू परत जेव्हा माझ्या आयुष्यात आलीस ना तेव्हा तीव्रतेने जाणवले. तुझ्या मिठीत किती म्हणजे किती शांत वाटते तुला काय सांगू गं. तुला दुसऱ्यांसोबत बघितले की हृदयांवर कोणीतरी जोरजोरात घाव घालत आहे असं वाटतं गं. कधी पडलो नव्हतो प्रेमात, त्यामुळे याबद्दल टोटली अनअवेअर होतो. लाख वेळा स्वतःला कोसले की यार कशाला या प्रेमाबिमाच्या फंदात पडलो. आयुष्याची वाट चांगली आहे नुसती. पण तुला जेव्हा जेव्हा बघायचो, तुझा नुसता विचार जरी केला, मनात साऊ असे नाव घेतले ना की आतून तीच प्रेमाची फिलिंग जबरदस्त एनर्जी देते. गोड शहारा येतो. तुझ्याशिवाय दुसऱ्या कुठल्याच मुलींना मी माझी लाईफ पार्टनर म्हणून नाही बघू शकत यार. आपली तुटलेली लग्नगाठ पुन्हा एकदा कधीच न तुटेल अशी नव्याने घट्ट बांधूया ना साऊ. तो तिचा चेहरा आपल्या ओंजळीमध्ये घेऊन कातर आवाजात बोलत होता. ती पूर्णपणे सुन्न झाली होती. त्याचे शब्द ऐकून नुसते अंगभर शहारा जाणवत होते. कसले म्हणजे कसले भारी प्रेम आहे यांचे, आणि ते व्यक्त करण्याची पद्धतही किती स्पष्ट आणि मोहरून टाकणारी होती. अर्जुन बोलला, बोल ना साऊ, देशील का मला साथ? I love you so much. हळुवार तिच्या हातांवर अंगठा फिरवत होता तो. त्याचा अतिरिक्त स्वर, प्रेमळ विनंती, इतके गोड प्रपोजल. तिच्या हृदयाच्या तारा छेडल्या गेल्या नाहीत तर नवलच. सायली बोलली, अर्जुन मी मला. तिला बोलण्यातच सुचतच नव्हते. अर्जुन बोलला, साऊ बाकी काहीच कसलाच विचार करू नकोस. फक्त आणि एक फक्त एका प्रश्नाचे उत्तर दे. Do you love me? Sayali बोलली, अर्जुन. अर्जुन बोलला, Do you love me? Sayali बोलली, अर्जुन ऐका ना. अर्जुन बोलला, Do you me love me? तो परत परत तोच प्रश्न विचारत होता. सायली बोलली, हट्ट करू नका ना अर्जुन, प्लीज. ती कासावीस होत होती. होकार द्यायला घाबरत होती. त्याने तिच्या कमरेत हात घालून तिला जवळ ओढले. तिच्या डोळ्यात एकटक बघत होता. Do you love me? का मनात ओढ लावी गोड हुरहुर राहिले ओठांवरी. ती बोल नजरेतुनी. अर्जुन? त्याच्या जवळ येण्याने आलेला शहारा लपवण्याची तिची धडपड सुरू होती. Do you love me? त्याने कंट्रोल न होऊन हलकेच तिच्या गोबऱ्या गाल झालेल्या गालांवर ओठ टेकवले. सायली बोलली, अर्जुन नको ना. ती आवळा गिळत म्हणाली. अर्जुन बोलला, साऊ तूही नको ना त्रास देऊस. सांग पटकन, do you love me? तिने डोळे गच्च मिटवले. तो फक्त एकच प्रश्न वारंवार विचारत होता. Do you love me? Do you love me? Do you love me? बोल ना Sau, do you love me? Sayali बोलली, यस. तिच्या मुखातून शेवटी बाहेर पडलेलेच तिने डोळे उघडले. Yes Arjun, I love you too. ती डोळ्यातले पाणी पुसत त्याच्याकडे बघत गूढ हसून म्हणाली. पहिले स्वप्न जे आज झाले खरे, रोमरोमातूनही प्रेम हे मोहरे सोसवेना. आता दोघातील दुरी आतुर मी का दूर तू ये साथ दे. बेधुंद मी बेधुंद तू. पुढच्याच क्षणी त्याने आवेगाने तिला आपल्या मिठीत घेतले. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.